नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटली किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला देवाच्या नैवेद्यासाठी शेव बनवणार आहे. गोड म्हणजे आपण स्वीट बनवणार आहोत. तर स्वीट शेव कशी बनवायची ती दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारी ही शेव आहे आणि बऱ्याच वेळा म्हणजे बऱ्याच वेळा म्हटलं तर नेहमीच मी अशा पद्धतीने शेव बनवत असते. तर चला म्हटलं आज आपण तुम्हाला सुद्धा आपल्या फॅमिलीला ही शेव कशी बनवायची ती व्हिडिओ शेअर करूया. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी ह्यामध्ये 2 टेबलस्पून तूप घातलेले आहे आणि ते आपण गरम करून घेऊया. थोडंसं गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये मी घालणार आहे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स आहेत ना ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. म्हणजे ह्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, त्यानंतर पिस्ता घेतलेला आहे. तो आपण घालून थोडासा 1-2 मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून ना हा थोडासा तुपात तळला की तुपात ना थोडासा कडकपणा येतो आणि त्यानंतर ना ती शेवमध्ये ना खूप छान लागतात. तर 1-2 मिनिटं आपण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. थोडेसे मी ड्रायफ्रूट्स आहेत ना हे मध्ये कट करून घेतलेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आहेत ना हे सर्व मी परतवून घेतले. आता ह्यामध्ये घालणार आहे मी पिवळ्या मनुका. ह्या ना आपल्या नंतर घालायच्या आहेत, म्हणजे थोडेसे हे सगळे सुकामेवा आहे ना हा परतवून झाल्यानंतर आपल्याला मनुका आहेत 1-2 मिनिटासाठी आपल्याला परतवून घ्यायचे आहेत, जास्त आपल्याला परतवायच्या नाही आहेत. आता हे बघा, आता मी गॅस बंद करते आणि हे सर्व सुकामेवा आहे ना हा एका प्लेटमध्ये काढून घेते. ड्रायफ्रूट्स आहेत ना मी काढून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची शेव. शेव म्हटलं तर हे बघा अशा पद्धतीने ही मार्केटमध्ये जाड शेव येते आणि ही ऑलरेडी ना भाजलेलीच आहे. काही वेळा काय होतं पांढरी शेव म्हणजे जी न भाजता शेवसुद्धा येते, तर ही भाजलेली शेव आहे ती मी घेतलेली आहे. आणि आपण ड्रायफ्रूट्स भाजले होते ना त्याच्यामध्ये सुद्धा अजून 1 टेबलस्पून एवढं इतकं तेल उरलेलं आहे, ह्याच्यामध्येच मी ही सर्व शेव आहे ना ही टाकून घेते आणि आपण परतवून घेऊया. आता ही भाजलेली शेव आहे ना ही आपल्याला जास्त काही परतवायला लागत नाही, 1-2 मिनटं आपण व्यवस्थित परतवून घ्यायची आहे, कारण का ऑलरेडी ही भाजलेली असते आणि बऱ्यापैकी ऑलरेडी ही बघा तुम्ही कलरसुद्धा हे चेंज झाले, म्हणजे थोडंसं लालसर होईस तर त्यांनी भाजून घेतलेली आहे. तर आपण 1-2 मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायची. त्यासाठी शेव म्हटलं ना तर चवीला खूप छान लागते. आपण आज गोड शेव बनवणार आणि लहानापासून मोठ्यापर्यंत ही आवडणारी आहे आणि कुठलाही आपल्याला नैवेद्य बनवायचा असतो त्यावेळेस बऱ्याच वेळा ना आपल्याला देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी काहीतरी स्वीट हा पदार्थ बनवायचा असतो. तर खास आपल्याला अगदी झटकेपट असा बनणारा हा शेवचा पदार्थ आहे. म्हणजे ही भाजलेली शेव आहे त्यामुळे आपल्याला जास्त काही भाजावी लागत नाही, म्हणून अशा पद्धतीची शेव नेहमी आणायची. आणि जर का तुम्ही ना न भाजलेली शेव आणली ना त्याला वेळ लागतो भाजण्यासाठी आणि त्याच्यानंतर आपण बनवू शकतो. तर असा झटकेपट बनणारा पदार्थ असेल ना तो देवाच्या नैवेद्यासाठी खूप छान, कारण भरपूर आपल्याला पदार्थ बनवायचे असतात. त्यासाठी आज खास मी ही रेसिपी दाखवणार आहे.
हे बघा, आता 1-2 मिनटं मी व्यवस्थित ही परतवून घेते. ही शेव आहे ना मी मंद आचेवर व्यवस्थित परतवून घेतलेली आहे आणि मस्त तेलावर ही परतवून झाली आहे. तुम्ही बघू शकता ह्याला कलर आहे ना खूप म्हणजे छान आलेला आहे आणखीन आणि शायनिंगसारखी मारते. तोपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये प्रमाण म्हटलं तर आपण 1 वाटी शेव घेतली होती, ते 1 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 वाटी पाणी घातल्यानंतर आपल्याला 1 वाटी पुन्हा दूध घालायचं आहे. म्हणजे जे शेव घेतली ना त्याचं आपल्याला डबल प्रमाण घ्यायचं आहे. तर डबल म्हटलं तर 2 वाट्या आपल्याला टोटल घ्यायचे आहेत, म्हणून 1 वाटी दूध ते 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. असं हे आपण प्रमाण ठेवायचं आहे आणि आपण मिक्स करून घेऊया. कारण शेवला काय होतं, थोडंसं पाणी आहे ना किंवा पाणी किंवा दुधाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो, कारण शेव ना बऱ्यापैकी शिजण्यासाठी ह्याला खूप फुलायला सुद्धा टाईम लागतो. त्याच्यामुळे दुधाचा आणि पाण्याचा वापर आहे ना तो आपल्याला डबल करावा लागतो. तर आता हे 2 मिनटं आहे, हे आपण थोडंसं असं मीडियम गॅसवर ही आपण शिजवून घ्यायची आहे. आणि दूध आणि जे पाणी घेतलं होतं ना ते मी गरम करून घेतलं होतं आणि त्यानंतर आपण हे घातलेलं आहे. आता ह्यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण. आता 1-2 मिनटं आपण मीडियम गॅसवर ही शेव आपण शिजवून घेऊया. 2 मिनटं झाली आहेत, आपण गॅस मीडियमवर ठेवला होता आणि शेव आहे ना ही बऱ्यापैकी ही शिजलेली आहे, बघू शकता, म्हणजे खूप छान अशी फुललेली आहे. आता आपण पुन्हा ना काय करायचं आहे, मंद आचेवर ही शेव आहे ही पुन्हा आपल्याला एक 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घ्यायची. ह्याच्यावर मी झाकण ठेवते. आता 2 मिनिटं झाली आहेत आणि मस्त ही शेव बघा तुम्ही खूप छान शिजली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. आपण जी शेव बनवणार त्याचा खास गोडवा येण्यासाठी मी साखरेचा वापर करणार आहे. तर प्रमाण म्हटलं तर मी हे जवळजवळ आपण 1 वाटी पूर्ण शेव घेतली होती, तर आपण अर्धा वाटी ह्यामध्ये साखर घालणार आहे. साखर आहे ना ही तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, म्हणजे जसं तुम्हाला गोड वगैरे पाहिजे असेल तसं तुम्ही घालू शकता. आता हे आपण घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. प्रमाण आहे ना ही परफेक्ट ठेवा, म्हणजे ही शेव आहे ना खूप छान बनली जाते एकदम. आणि ही आता प्रोसिजर आहे ना ही आपल्याला सर्व मंद आचेवर करायची आहे, बिलकुल मोठा गॅस करायचा नाहीये, नाहीतर शेव आपली करपण्याची शक्यता असते. आता पुन्हा 1-2 मिनिटासाठी मी ह्यावर झाकण ठेवणार आहे. 2 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया, मिक्स करूया. आणि बघा साखरेला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे, हे बघा, आणि साखरेचा हा पाक झालेला आहे थोडासा. आता पुन्हा व्यवस्थित 1-2 मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ही शेव आहे ना ही व्यवस्थित अशी शिजली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे साय, म्हणजे जी दुधाची साय असते ना ती घालायची आहे, कारण दुधाच्या सायेमुळे काय होतं खूप छान टेस्ट येते. जवळजवळ मी आता ही एक 2 टेबलस्पून एवढे हे साय घालते. एखाद्या ज्यावेळेस आपण गाजर हलवा वगैरे बनवतो त्यावेळेस आपण मावा घालतो, तर अशा वेळेस खूप छान टेस्ट येते साईमुळे. त्याच्यामुळे ही साय सगळ्यात महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे साय घालायची आणि पुन्हा 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित परतवून घ्यायची. आणि दुसरी गोष्ट म्हटलं ना, मी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेतलं होतं. अगर तुम्हाला पाणी नसेल घालायचं तरी चालेल, तुम्ही 2 वाटी त्याऐवजी दूध घाला तरीसुद्धा चालेल, पण प्रमाण हे परफेक्ट ठेवा, त्यामुळे शेव खूप छान होते आणि फुलली देखील जाते. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वेलची पावडर, 1 छोटा टेबलस्पून मिक्स करूया. जायफळ पाहिजे असेल तुम्ही जायफळसुद्धा घालू शकता. त्यामुळे शेवला ना सुवास खूप छान येतो आणि एकदम टेस्टी बनते. मी ना ज्यावेळेस आमच्याकडे देवासाठी नैवेद्य दाखवायचा असतो ना त्यावेळेस बऱ्याच वेळा अशा पद्धतीने मी ही शेव बनवते आणि खूप सुंदर तयार होते. आता पुन्हा मी ह्यावर 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. 2 मिनिटं झाली आहे आणि आपण झाकण खोलून बघूया पुन्हा आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. खूप मस्त अशी शेव रेडी झाली आहे, बघा, बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तूप. आता तूप घालायचं कारण का, तर शेव ज्यावेळेस आपण बनवतो ना तेव्हा पूर्ण आता ही आपली रेसिपी रेडी झाली आहे, ह्याच्यावरून थोडंसं असं तूप घातलं ना का शेव खूप शायनिंग मारते, दिसायला खूप छान वाटते. आता हे घातल्यानंतर आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. खूप छान शिजली आहे आणि बिलकुल पॅनला लागली सुद्धा नाहीये, बघू शकता. आणि बघा आपण जी साय घातली होती ना, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये किती असं मावासारखा हा रेडी झालेला आहे, असं जाडसर असं. त्यामुळे खाताना ना खूप छान टेस्ट येते आणि खायला ना मजा येते अशी. त्यामुळे असं नेहमीही ना साय टाकायची याच्यामध्ये. आता ह्यामध्ये जे आपण ड्रायफ्रुट्स घेतले होते ते घालूया, मिक्स करूया. आणि आता आपली रेसिपी आहे शेवची ती रेडी झालेली आहे. नैवेद्यासाठी खास मी आज शेवची रेसिपी बनवली आहे आणि खूप सुंदर अशी झाली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि पूर्ण आता थंड झाल्यानंतर भेटूया. गरमागरम अशी शेव आपली रेडी झाली. थोडीशी आपण थंड करून घेतली आहे आणि खूप सुंदर अशी रेडी झाली आहे. झटकेपट बनणारी ही अशी रेसिपी आहे. आता शेव कशी भाजायची, त्यानंतर प्रमाण कसं घ्यायचं हे तुम्हाला मी सर्व दाखवलं आहे. आणि अगदी बघू शकता तुम्ही, अगदी सुटसुटीत अशी ही शेव रेडी झाली आहे. ते बघ, आणि चवीला ना अशी शेव ना एक नंबर लागते. आणि तुपाचा वापर काही जास्त आपण म्हणजे लागत नाही. अगर तुम्हाला थोडंफार तूप लागलं तर तुम्ही एखाद चमचा त्याच्यामध्ये जास्त ॲड करू शकता.
आजच्या भागामध्ये मी तुम्हाला शेवची रेसिपी दाखवली आहे. कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा आणि जर का चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. म्हणजे जेवढ्या झाल्या आपल्या रेसिपी आहेत ना त्या आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेल्या आहेत आणि जेव्हा जेव्हा माझा नवीन व्हिडिओ येईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अगदी सोप्या पद्धतीने देवाच्या नैवेद्यासाठी शेव कशी बनवायची ती माहिती मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.